नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटल इथं हृदय प्रत्यारोपणानंतर हृदयविकाराच्या शेवटच्या टप्प्यातील दहा रुग्णांना नवजीवन मिळालं आहे.
नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटल येथील सी व्ही टी एराचे वरिष्ठ सल्लागार, हृदय आणि फुफ्फुस प्रत्यारोपणाचे शल्यविशारद डॉक्टर संजीव जाधव यांच्या नेतृत्वाखाली हृदय प्रत्यारोपण कार्यक्रमाचा एक भाग म्हणून हे हृदय प्रत्यारोपण करण्यात आलं. विशेष म्हणजे हे सर्व रुग्ण सर्व वयोगटातील म्हणजे एकोणतीस ते छप्पन्न वर्षे वयोगटातील होते आणि त्यांच्यावर करण्यात आलेलं प्रत्यारोपण शंभर टक्के यशस्वी ठरलं. हृदयरोगाच्या शेवटच्या टप्प्यात असणाऱ्या रुग्णांना हृदय प्रत्यारोपणामुळं जगण्याची दुसरी संधी मिळाली. ही हृदय प्रत्यारोपणाची प्रक्रिया म्हणजे नवीन बाय केव्हल टेजिक होती, ज्यामध्ये रोगग्रस्त किंवा निकामी झालेलं हृदय काढून टाकलं जातं आणि त्याच्या जागी दात्याचं निरोगी हृदय बसवलं जातं. बाय केव्हल ट्रेकिंगद्वारे ॲट्रिया किंवा हृदयाच्या वरच्या चेंबरची सामान्य शरीररचना राखून ठेवली जाते. शस्त्रक्रियेदरम्यान आणि शस्त्रक्रियेनंतरची गुंतवणूक खूप कमी होते. दरम्यान आतापर्यंत अपोलो हॉस्पिटलमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी मूत्रपिंड प्रत्यारोपण, दोनशे चार यकृत प्रत्यारोपण आणि दहा हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत, असं डॉक्टर संजीव जाधव यांनी सांगितलं. यावेळी हृदय प्रत्यारोपणाच्या रुग्णांनी ऑनलाईन पद्धतीनं पत्रकारांना यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल माहिती दिली.
आमचं रेग्युलर काम बायपास सर्जरी, व्हाल्व रिप्लेसमेंट आणि हृदयाच्या ज्या कॉम्प्लेक्स सर्जरीज असतात, फुफ्फुसाच्या कॉम्प्लेक्स सर्जरी असतात, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही नवी मुंबई अपोलोमध्ये हे हार्टलंग ट्रान्सप्लांट करतो. आत्तापर्यंत आम्ही बहात्तर हार्टलंग ट्रान्सप्लांट मी केलेले आहेत स्वतः आणि किडनी ट्रान्सप्लांट केलेत आणि भारतातले पहिले दोन गर्भाशय ट्रान्सप्लांट पण केलेत. आणि अनुभव मला बघायला गेलं तर सात हजारच्या वर हार्टलंग सर्जरीचा अनुभव आहे आणि one of the best surgical results inter with international standard असे आहेत. तर याचा नक्की फायदा घ्यावा. हार्ट ट्रान्सप्लांटसाठी साधारणतः वीस ते पंचवीस लाखाचा खर्च येतो, पण त्या खर्चाने खचून जायची गरज नाही आहे, कारण तो खर्च आपल्याला उभा करता येतो. बरेच एन जी ओज आहेत आमच्याकडे आणि तर तो तो खर्च आम्ही उभा करतो. हा जो हार्ट ट्रान्सप्लांटचा सबसेट आहे हा वेगळा सबसेट आहे. हार्ट ट्रान्सप्लांटचा सबसेट असा असतो की कारण कुठलंही असो, काय ब्लॉकेजेस असतील, डायलेटेड कार्डिओमायोपॅथी, जर कुठल्याही कारणाने हार्टचं फंक्शन जर दहा पंधरा वीस पंचवीस टक्क्यावर आलं तर त्यांना हार्ट ट्रान्सप्लांटसाठी इव्हॅल्युएट करणं गरजेचं असते, तपासण्या करणं.